पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग Ambabai तुझं नाव गाजलं, काय ग Ambabai तुझं नाव गाजलं. मला मोठी हौस तुळजापुराला जाण्याची, मला मोठी हौस तुळजापुराला जाण्याची. Ambabai ला बोली केली हळद कुंकू वाहण्याची, Ambabai ला बोली केली हळद कुंकू वाहण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग Ambabai तुझं नाव गाजलं, काय ग Ambabai तुझं नाव गाजलं. मला मोठी हौस कोल्हापुराला जाण्याची, मला मोठी हौस कोल्हापुराला जाण्याची. Ambabai ला बोली केली चुडा भरण्याची, Ambabai ला बोली केली चुडा भरण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग Ambabai तुझं नाव गाजलं, काय ग Ambabai तुझं नाव गाजलं. मला मोठी हौस सप्तशृंगीला जाण्याची, मला मोठी हौस सप्तशृंगीला जाण्याची. Ambabai ला बोली केली ओटी भरण्याची, Ambabai ला बोली केली ओटी भरण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग Ambabai तुझं नाव गाजलं, काय ग Ambabai तुझं नाव गाजलं. मला मोठी हौस मोठा देवीला जाण्याची, मला मोठी हौस मोठा देवीला जाण्याची. Ambabai ला बोली केली घोंगडी वाहण्याची, Ambabai ला बोली केली घोंगडी वाहण्याची. पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचं घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग Ambabai तुझं नाव गाजलं, काय ग Ambabai तुझं नाव गाजलं. बोल अंबा माता की जय.